रोजच्या जीवनातील काही चांगल्या सवयी. नंबर 1, सकाळी लवकर उठणे. सकाळी लवकर उठून फ्रेश हवेत चालणे किंवा योगासने करणे शरीर आणि मन ताजेतवाने ठेवणे. नंबर 2, संतुलित आहार घेणे. आपल्या आहारामध्ये ताजे फळे, पालेभाज्या, कडधान्य आणि सुकामेवा यांचा समावेश करा. फास्ट फूड आणि तेलकट पदार्थ टाळा. नंबर 3, पाणी पुरेसे प्या. दिवसातून किमान 8 ते 10 ग्लास पाणी प्या. पाणी शरीरातील विषारी पदार्थ बाहेर काढण्यास मदत करते. नंबर 4, नियमित व्यायाम करा. दररोज 30 मिनिटे व्यायाम करा. चालणे, पोहणे, सायकल चालवणे किंवा योगा हे उत्तम पर्याय आहेत. नंबर 5, झोपेची काळजी घ्या. दररोज 7 ते 8 तासांची झोप शरीरासाठी आणि मनासाठी आवश्यक आहे. नंबर 6, तणावमुक्त राहा. ध्यान किंवा श्वसनाचे व्यायाम करून मन शांत ठेवा. नंबर 7, सूर्यप्रकाशात थोडा वेळ घालवा. व्हिटॅमिन डीसाठी सूर्यप्रकाश वेळ घालवणे आवश्यक आहे. नंबर 8, स्मोकिंग आणि दारू टाळा. या सवयी आरोग्यासाठी हानिकारक आहेत. नंबर 9, दर 6 महिन्यातून एकदा आरोग्य तपासणी करा. नियमित आरोग्य तपासणी करून शरीरातील समस्या लवकर शोधा आणि उपचार घ्या. आणि नंबर 10, हस्त स्वच्छता म्हणजेच दररोज हात स्वच्छ धुणे हा चांगल्या आरोग्याचा एकमेव महत्त्वाचा नियम आहे.